कणकवली देवगड मेघोडी मधल्या संघाच आणि माझ्या तुळशीच आणि म्हणून तुळशीचा जाईल हा सोहळा बाजूला टाकू आपण या ठिकाणी मोठ्या संख्येनं उद्धव साहेबांचे विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी आला खर तर उद्धव साहेबांचा विचार म्हणजे महाराष्ट्रातला एक भरमळ वादा ज्या पद्धतीनं लढाई ज्या लढबाई आपण स्वीकारलेला त्या महाराष्ट्रामध्ये अनेक वादळांच्या छातीवर पाय ठेवून ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये भेटत आणि म्हणून त्यांच्या या लढाऊ म्हणाला त्यांच्या या कर्तृत्वाला माझ्या जिल्हावासियांच्या माझ्या कोकणी वासियांचा त्या ठिकाणी सलाम आहे चांगची तुम्ही त्या ठिकाणी कार्यकर्त्यामध्ये का निर्माण केली तुम्ही प्रत्येकाला त्या ठिकाणी एक वचन दिलं की मी एक कुटुंब प्रमुख आहे का महाराष्ट्राचा ही भूमिका आपण घेतली आहे आणि जनता त्याच पद्धतीनं तुम्हाला इतिहास प्राप्तीनं मला त्या ठिकाणी आशीर्वाद देते खर तर कोकणी माणसाचा सन्मान सिंधुदुर्ग वासियांचा सन्मान हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाबासाहेब ठाकरे आज कोकणातली अनेक माणसं झाली महापौर झाली आमदार झाली खासदार झाली मुख्यमंत्री झाली केंद्रीय मंत्री झाली सगळी पद ही कोकणातल्या माणसाला सिंधुदुर्गातल्या माणसाला शिवसेनेमुळे हा सन्मान मिळालेला आणि म्हणून आज ही लढाई संघर्षाची आहे ही लढाई आडपाळची आहे ही लढाई सिंधुदुर्गातल्या जनतेच्या स्वाभिमानाची आहे त्या आणि शिवसेना महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या समोर उभा उभा गेली पस्तीस वर्ष या सिंधुदुर्गच्या जनतेला या भोळ्याबाव्या शांत सुसंस्कृत जनते या ठिकाणी काही लोकांना नेतृत्व दिलं चांगली पद दिली त्याला वाटलं की कुठेतरी आपल्या सर्वसामान्य माणसाचा विकास होईल सगळी पद तुमच्या आशीर्वादाने मिळाले पण या पदाचा उपयोग सर्वसामान्य जनतेसाठी कधीही झालेला नाही आज अनेक प्रश्न पस्तीस वर्षापूर्वी कर देऊन आजही तशीच आहे कुठल्याही मूलभूत सुविधा रस्ते असेल वीज असे पाणी असेल आरोग्य असेल शिक्षण असे याच्यामध्ये कुठलंही काम करणार नाही आज एखादा समजा गंभीर आजार झाला प्रत्येकाला कुठेतरी कोल्हापूरला गोव्याला मुंबईला जावं लागतं तिथे सत्ता दिली तर मी उद्धव साहेबांचं मनापासून आभारी मानतो काय आपण जेव्हा या राज्याचे मुख्यमंत्री होता तेव्हा खासदार विनायक राऊत असतील वैभव नाईक असतील त्यांनी तुमच्याशी पाठपुरावा केला आणि सांगितलं या जिल्ह्याला एक मेडिकल कॉलेज द्या एक सुसज्ज हॉस्पिटल द्या साहेब आपण तातडीने मागणी मान्य केली नऊशे कोटी रुपयाचं मेडिकल कॉलेज आणि सुसज्ज हॉस्पिटल आपल्या जिल्ह्याला दिलं आज तीन वर्ष झाली आपल्या जिल्ह्यामधलं प्रत्येक वर्षी शंभर मुलं या ठिकाणी डॉक्टर तिचं शिक्षण या ठिकाणी घेत आहेत तीनशे मुलं या जिल्ह्यामध्ये डॉक्टर झाली साहेब आपण डॉक्टर सारखं वाद्या झालं सगळे निकष आपण बाजूला आणि माझ्या गोर गरीब माणसाला वादळामध्ये नुकसान झालं होत त्याला कमी कमी पंधरा हजार आणि लाखो रुपये ठिकाणी आपण दिले जवळजवळ या कोकणाला बावन कोटी रुपयाचा निधी दिला कोरोनाच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं आपण महाराष्ट्र हाताळला ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातल्या या संकटात वाटवलं हे जेव्हा तुम्ही काम केलं त्यावेळी या देशामधनं त्या ठिकाणी अशा प्रकारचा आवाज झाला की भविष्यामध्ये जर देशाचा पंतप्रधान किंवा पद करून बसू शकतो तर ते आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय मुख्यमंत्री ठाकरे साहेब हे त्यांच्या कार्यामुळे झाले आणि आज किती मुलं त्या जिल्ह्यामध्ये एवढी तरुण आहेत बेकार आहेत बेरोजगार आहेत ज्या जिल्ह्यातल्या नेत्याला आपण नेतृत्व दिलं होते ते नेतृत्व केंद्रीय उद्योग मंत्री झाले अडीच वर्ष त्यांच्याकडे आणि म्हणून आज जनतेमध्ये एक संकल्प आहे जनतेमध्ये एक उद्रेक आहे आणि म्हणून हा उद्रेक आपल्याला येणारा वीस तारीखला जेव्हा मतदान होणार आहे प्रत्येक मतदान केंद्रावर धावून आपण होऊन त्या

आपणही आपल्या नेतृत्वाच्या माध्यमात जपत आलेला मी साहेब आपल्याला एवढंच सांगेन की ज्यावेळी पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं सरकार येणार महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा उद्धव साहेब या राज्याचे मुख्यमंत्री होणार आहात त्यावेळी माझ्या कोकणातल्या जनतेसाठी माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेसाठी एक पन्नास हजार कोटीच भरभरून पॅकेज द्या ज्याच्यामधनं इथल्या बेकारीवर त्या ठिकाणी त्या ठिकाणी उपाय होती इथल्या महागाईवर त्या ठिकाणी नियंत्रण होईल आणि सगळ्या जिल्ह्यामध्ये एक चांगलं वातावरण या जिल्ह्यामधल्या जनतेला या त्या जनतेला त्या जनतेच्या जिल्ह्यामध्ये या सगळ्या व्यवस्था होती अशा प्रकारचं काम आपल्याकडनं अपेक्षित आणि म्हणून शिवसैनिक महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या मेहनती किंवा निष्ठेनं प्रामाणिकपणे त्या ठिकाणी कार्य करत मेहनत घेत आणि त्या पद्धतीचं काम या सगळ्या मतदारसंघामध्ये साहेब सुरू आपल्याला सांगतो त्यावेळी मी उमेदवारी अर्ज दाखल केला त्यावेळी एवढ्या मोठ्या संख्येनं लोक त्या ठिकाणी आली आपल्याला आशीर्वाद द्यायला आणि त्यामुळे विरोधकांनी त्या ठिकाणी धडकी घेतलेली आहे त्यांना त्या ठिकाणी त्यांचा पराभव हा त्या ठिकाणी निश्चित झालेला आणि म्हणून मी आता फक्त सात दिवस शिल्लक राहिलेले हे सात दिवस